नमस्कार, welcome to Saas Bahu झो नोक झोक recipes. आज आपण करणार आहे फोडशीची भाजी. ही रानभाजी आहे, याला आमच्याकडे कुली भाजी असेही म्हणतात. वसई विरारमध्ये याला कुली भाजी म्हणतात. तर आता ही बघा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यात आपण टाकणार आहोत कांदे. मी हे तीन कांदे घेतलेले आहेत, सफेद कांदे आहेत, तुम्ही लाल कांदे पण घेऊ शकता. लसणाच्या पाकळ्या आहेत दहा बारा. चणा डाळ मी दोन तास भिजत घातली होती. आता बघा तेलावर जिरं टाकलं मी आणि लसूण थोडा परतून घेतला आहे. आता मी त्यात मिरच्या टाकते आणि कांदा टाकला. कांदा थोडासा परतायचा, जास्त नाही परतायचा. आणि लगेच चणा डाळ टाकायची. ही भाजी ना पावसाळ्यात मिळते आणि ही खावी. यात खूप प्रकारचे प्रथिन आहेत. माझी आई, सासू, सासूबाई नेहमी म्हणायच्या पावसाळ्यातल्या भाज्या खाव्यात, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. आता ही तुम्ही चणा डाळ टाकली तर त्यात वाल पण चांगली लागतात आणि मुगाची डाळ पण चांगली लागतात. थोडं झाकून ठेवले आणि मी भाजी कापून घेतली. सफेद भाग आहे ना, जरा जाड असेल तर काढून टाकायचा. आता बघा मी भाजी याच्यात चांगली परतून परतून घ्यायची कढई आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. मी मसाले थोडे नंतर टाकते. बघा छान परतून आणि झाकण देऊन मी ही शिजवून घेतली आहे. आता आपण आपण आता ह्याच्यात काय टाकणार आहोत, हळद आणि मीठ. खूप मसाले टाकायचे नाहीत, नाहीतर त्या भाजीची चव जाते. बघा फक्त मीठ तुमच्या आवडीनुसार. आणि हे परत मी थोडंसं झाकण देऊन शिजवले. ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो. आता यात शेवटला मी अर्धा चमचा साखर साखर टाकून बघा त्याची चव चांगली लागते. आणि खूप सारा नारळ, नारळ तुमच्या आवडीप्रमाणे टाका आणि शेवटला टाकायचे, म्हणजे भाजी अजिबात करपत वगैरे नाही. आणि परत एक वाफ देऊन तुमची भाजी तयार. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. बघत राहा Saas Bahu Nok Jhok recipes.